सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरमध्ये वाशिंद येथे पक्षप्रवेश. काही दिवसापूर्वी वंचित बहुजन आघाडी शहापूर तालुक्याचे महासचिव गुरुनाथ गायकवाड यांनी राजीनामा देऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष श्याम गायकवाड यांच्या आदेशानुसार राष्ट्रीय सचिव ॲडव्होकेट किरण चेन, ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चन्ने यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुनाथ गायकवाड व वंचित बहुजन आघाडीचे शहापूर तालुका उपाध्यक्ष विकास घणगाव इथे जाहीर प्रवेश केला होता. तसेच गुरुनाथ गायकवाड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आणि राष्ट्रीय सरचिटणीस यांच्या आदेशानुसार आणि ठाणे जिल्हा रवींद्र चन्ने यांच्या प्रमुख उपस्थितीत वाशिंद येथे पक्षीय कार्यकर्ते यांचा पक्षात जाहीर प्रवेश. त्यात अनेक नरेंद्र कोचुरे, ॲडव्होकेट किशोर उबाळे, ॲडव्होकेट विजय लोंढे, प्रभाकर तायडे, संदीप निकाले, तानाजी कदम, कमलेश जाधव, भूषण भालेराव, समीर कोंडेकर, हिमांशू पवार, रईस शेख, संदीप शिंदे, डॉक्टर मतीन पटेल, डॉक्टर शुभम शिंदे, संजय हरड, डॉक्टर स्वप्नील बनसोडे, राजेश विशे, सागबाब ग्रामपंचायत माजी उपसरपंच गणेश हरड या सर्व कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश झाला. ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चन्ने यांनी आपल्या मनोगत बोलताना सांगितले की कार्यकर्त्यांनी कुठल्याही वेळेस कुठलीही भूमिका घेतली पाहिजेत आणि श्याम गायकवाड हे नेते म्हणून काम करत नाहीत, ते एक कार्यकर्ता म्हणून काम करतात आणि आपल्या पक्षाची काय धोरणं आहेत हे आपल्या भाषणातून कार्यकर्त्यांना संबोधित केले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया संस्थापक अध्यक्ष श्याम गायकवाड यांच्या आदेशानुसार काही नवीन नियुक्ती करण्यात आल्या. त्यात गुरुनाथ गायकवाड यांची महाराष्ट्र मुख्य संघटक, प्रवीण केदारे यांची ठाणे जिल्हा सहसचिव, वाशिंद शहर अध्यक्ष नरेंद्र कोचूर आणि मयूर भरत तालुका कार्यकारिणीपदी यांच्या नियुक्ती करण्यात आल्या. ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चन्ने यांच्या कार्यक्रमाचे अध्यक्षतेखाली Republican Party of India Secular Thane जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट सुजित जाधव यांनी या नवीन नियुक्तींच्या घोषणा करण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी ठाणे जिल्हा कमिटीचे ज्येष्ठ नेते अभिमन्यू भालेराव, रमेश जाधव जिल्हा कार्याध्यक्ष, दिलीप धनगर जिल्हा उपाध्यक्ष, आनंद भालेराव जिल्हा उपाध्यक्ष, तसेच तालुका कमिटीचे फिरोज शेख तालुका अध्यक्ष व युवक आघाडीचे अध्यक्ष विकास वाडविदे हे उपस्थित होते. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरच्या शहापूर तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. aajcha maharashtra न्यूजसाठी जयवंत भडांगे, शहापूर. निवेदिका स्वप्नाली घरत, अंबाडी.